माढ्यामधून धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. माढ्यामध्ये भाजपनं रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर, विजयसिंह मोहिते पाटील यांनी उघडपणे आक्रमक पवित्रा घेतलाय. गिरीश महाजनांनी माढ्यामध्ये जाऊन मोहिते पाटलांची भेट घेतली. मोहिते पाटलांनी आपल्या मागण्यांची यादीच महाजनांना सोपवलेली आहे, त्यामुळे भाजपची डोकेदुखी इथं वाढली आहे.
तिकीट जाहीर झाल्यानंतर निश्चित नाराजी त्यांची आहे आणि ती मोठी आहे, हे याबद्दल काही दुमतच नाही. मी फक्त दादांची नाराजी ऐकून घ्यायला आलेलो आहे. काढण्याचा प्रयत्न केला पण हे बघितल्यावर मला नाही, मी थोडंसं अडचणीत आलेलो आहे की लगेच दादाची नाराजी दूर झाली, दादांनी हो म्हटलं असं मलाही म्हणता येणार नाही, कारण दादा एक मोठे नेते आहेत, वरचे वरिष्ठ नेतेच त्यांच्याशी बोलले पाहिजेत, त्या संदर्भात बोलतील. मी सगळी ही घटना, त्यांचं म्हणणं हे पक्षाच्या कानावर टाकेल आणि एकदा देवेंद्रजींची, बावनकुळे साहेबांची भेट त्यांची निश्चित त्या संदर्भामध्ये होईल आणि त्यानंतर पुढचा निर्णय होईल.
दरम्यान माढामध्ये मोहिते पाटलांच्या नाराजीची कारणं नेमकी काय आहेत पाहूया. मोहिते पाटलांना सोलापूर पालकमंत्री करण्याचा शब्द भाजपनं पाळलेला नाहीये. कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेबद्दल विश्वासात घेतलं नाही. भविष्यात राजकीय खच्चीकरण होण्याची भीती खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांकडून डिवचण्याचाही आरोप झालेला आहे.